मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील राईनपाडा या गावामध्ये एक जुलै दोन हजार अठरा रोजी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, जिथे नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे पाच भिक्षुक राईनपाडा या गावामध्ये भिक्षा मागायला गेले असताना त्यांचा निर्दयपणे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये नेऊन दगडाने आणि काठीने ठेचून त्यांचा खून केल्याची दुर्दैवी घटना घडली. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या राईनपाडा हत्याकांडाचा निकाल तब्बल सहा वर्षांनी लागला. अंगावर काटा आणणारे आणि माणुसकीला काळीमा फासणारे हे हत्याकांड होते. याचा निकाल लागल्यानंतर हे हत्याकांड नेमकं कसं झाले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. धुळे जिल्ह्यातील राईनपाडा जेमतेम हजार लोकसंख्या असलेलं गाव. पाड्यावर जवळपास एकशे सत्तरच्या आसपास घरं. तो दिवस होता एक जुलै दोन हजार अठराचा. या गावासह परिसरात लहान मुलं चोरणारी टोळी सक्रिय असल्याची अफवा होती. गावात भीतीचे वातावरण होते. एक जुलै त्या दिवशी गावात आठवडी बाजार होता. वार रविवार होता, त्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी होती. याचवेळी गावात नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे पाच जण भिक्षा मागण्यासाठी आले होते. त्यांच्याकडे झोळी व अंगावर भगवे कपडे होते. ते गावात भिक्षा मागण्यासाठी फिरत होते. तेव्हा गावातील काही लोकांनी त्यांच्याकडे संशयाने पाहिले आणि विचार करू लागले. हेच लोक मुलं चोरण्यासाठी आल्याचा संशय गावकऱ्यांना आला. गावातल्या जमावाने त्यांना पकडून ग्रामपंचायत कार्यालयात नेले. तेथे त्यांना बांधण्यात आले आणि नंतर गावकऱ्यांनी भेटेल त्या वस्तूंनी त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. ग्रामपंचायतमध्ये मोठमोठ्याने आक्रोश व आरडाओरडा सुरू होता. गावकऱ्यांचा मार सहन होत नसल्याने ते पाच जण भिक्षुक त्यांच्यापुढे हात जोडत होते व मारू नये यासाठी विनवण्या करत होते. पण गावकऱ्यांच्या अंगात जणू सैतान शिरला होता. ते पाच जण आपण भिक्षुक असल्याचे सांगत होते. पोटासाठी मागून घर चालवतो, आम्हाला मारू नका अशा विनवण्या करत होते. आम्हाला मारण्यापेक्षा पोलिसांच्या ताब्यात द्या अशा विनवण्या करत होते. ते आपली ओळखपत्र दाखवत होते, पण मारहाण करत असलेला जमाव त्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता.
जमावाकडून त्या पाच जणांना जीव जाईपर्यंत ठेचण्यात आलं. अखेर त्यांची तडफड थांबली होती. जमावाकडून त्या पाच जणांना जीव जाईपर्यंत ठेचण्यात आलं. अखेर त्यांची तडफड थांबली होती. ठेचून ठेचून त्यांना जिवंत मारल्यानंतर तो जमाव थांबला असं सांगितलं जाते. चालते बोलते पाच जीव हाकनाक मारले गेले होते. असं सांगितलं जातं की मारणारे त्या दिवशी नशेत होते. या क्रूर हत्याकांडानंतर गावात स्मशानासारखी शांतता पसरली होती. जमावाचा अतिशय क्रूरपणे मारहाण होतानाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत होता. तेव्हा पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. संशयित गुन्हेगारांचे अटकसत्र सुरू झाले. गाव बऱ्यापैकी रिकामं झालं होतं. अनेक जण घराला कड्या कुलपं लावून गावातून पळून गेले होते. पोलिसांची चौकशी सुरू झाली होती. आरोपींना अटक करण्यात आले तेव्हा सर्व गोसावी समाजाकडून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी विनंती करण्यात आली. अखेर याचा आज निकाल लागला. सरकारतर्फे ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांनी त्या पाच जणांच्या बाजूने बाजू मांडली. अखेर या निष्पाप लोकांच्या बाजूने निकाल लागला. सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली, तर मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखाची भरपाई देण्याचे आदेश कोर्टातर्फे देण्यात आले. त्यावर ज्येष्ठ सरकारी वकील यांनी सांगितले,
काही जे लोक ह्या साती लोक आठ सात लोकांपैकी एकाला जामीन होता, त्याचा जामीन रद्द केला, तो आज न्यायालयात हजर झाला नाही म्हणून न्यायालयाने त्याच्या विरुद्ध पकड वॉरंट काढलेले आहे. इतर लोक जे होते त्यांनी, जे आरोपी होते त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात कुठल्याही या व्यक्तींना, पाची मयत व्यक्तींना मारहाण केलेली नव्हती असं सकृत दर्शनी दिसून आल्यामुळे त्यांना या खटल्यातून मुक्त करण्यात आलं. नाही, आज न्यायालयात मी हे कबूल केलं की ह्या आरोपींनी, ज्या हे सात आरोपी आहे यांनी प्लॅन करून काही या पाच भिक्षुकी लोकांना मारलेलं नाही, परंतु अशा रीतीचं जमावाने हिंसक होणं आणि जमावाने अत्यंत क्रूररित्या निर्दोष लोकांची हत्या करणं याला कुठेतरी वचक असला पाहिजे आणि म्हणून अशा गुन्हेगारांना पाच लोकांच्या वधाकरता जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावरती जे अवलंबून आहेत त्यांना देखील नुकसान भरपाई देण्यात यावी. न्यायालयाने ही मागणी मंजूर केली. त्या पीडितांच्या नातेवाईकांना, जवळच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई द्यावे असे आदेश देखील पारित केलेले आहे आणि ह्या पाचही साती लोकांना मात्र जन्मठेपेची शिक्षा ठोठावली.
या हत्याकांडात भिक्षा मागणाऱ्या पाच जणांना दगडधोंडे व लाट्याकाट्यांनी मारहाण करून त्यांचा खून केला होता. त्यांच्या रक्ताने माखलेल्या चपला त्याच ग्रामपंचायतीच्या परिसरात पडलेल्या होत्या. त्यांच्या कुटुंबाचा व समाजाचा हंबरडा दूरवर ऐकला जाऊ शकत होता. त्यावेळी कुटुंबियांनी मारेकऱ्यांना पकडलं जात नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. संपूर्ण महाराष्ट्र या हत्याकांडाने हादरला होता. त्याचा निकाल आता सहा वर्षांनी लागला आहे. निष्पाप भिक्षूंना आपला जीव यात गमवावा लागला होता. त्यांना आज सहा वर्षांनी न्याय मिळाला आहे. महाराष्ट्र Crime स्टोरीज यांच्याकडून मयत पाच जणांना भावपूर्ण श्रद्धांजली, तसेच तपासातील पोलीस व विशेष ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम सर यांना मानाचा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.